जाऊ मैं तुझको
हे फुलाचे बघ की चादर किती मस्त झाल्या हे बघ. हा आणि ही मोठे आहेत का अजय? ही जरा मोठा आकार आहे, ती छोटे आहे तिलाही.
होय, आणि जरा गुबगुब होईल.
हां गुबगुबीत तेच की हे पाकळ्या पण जाड आहे त्या आणि आकार पण मोठा आहे ह्या फुलांचा.
ती रोप आलत ना, हे आपाप रोप आलत.
रातराणीत हे आपोआप आपल्या ह्या झाडाचं ला- रोप आलं. इथं झाड नव्हतं का? हे वीस रुपयाचं झाडाचं रोप त्यांना देऊन गेलं वीस रुपयाच्या बदले केवढं मोठं झाड दिलं.
हा, त्याचं ते दुकानमुळे तुटलं,
आणि तिकडं पन्नास रुपयाचं. हां
ते दुकानमुळे तुटलं आणि वीस रुपये झाड देऊन गेलं यासारखे.
हम्म देऊन गेलं. वीस रुपये नाही, ही लाख मोलाचं म्हटलं पाहिजे आता.
सॉरी, वीस रुपये झाड लाख मला देऊन गेलं.
<laughs> हां पहा बघ की किती मस्त पडले चादर. हे मुला तू चालले का शाळेला? मुलं आमचं शाळेला चाललंय, नाही तर घरात होतं का नाही तोपर्यंत काय करत होतं तुम्हाला माहीत नाही गाईज. नुसतं रडत होतं, नुसतं रडत होतं. <laughs> इकडे इकडे वर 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 बघायचं, रडवं कुठं आहे रडवं, नुसतं रडायचं. नाही तर एक गाडी जर विहान घेतलं, एक चम्मच जर घेतला तर दोघांच्या कुस्त्या सोडून सोडून <laughs> सगळं घर सोडवायला यायचं.
वैताग आला. आता सोडून येतो शाळेला, तीन वर्ष आणतच नाही.
<laughs> ते <laughs>
फिर मैं मुझे रास्ता पता है.
मुझे रास्ता पता है. हाँ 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 जा.
No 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 no, sad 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 नाही.
हां तर आज सियाची शाळा सुरू झाली आजपासून आणि सिया आता चालली शाळेला.
ही चालली.
हा आणि आम्ही आता विहान आणि आम्ही जातो. मागचं काम आवरून आली जरा, पसारा सगळा बंब बसला, ती राख होती ना ढेर, काटक्या सगळ्या खाली टाकल्या, राख टाकली किचन वेस्टवर आणि सगळं स्वच्छ धुवून धावून आली आता तिकडचं.
आवडले
आता आंघोळ करून आवरून.
ते किचन टाकली, बरं झालं तिकड ना.
हा चिलटं होत्यात रे. मी सांगितले की पप्पाला पण चूल पेटवताना राख त्यातली काढायची आणि कि किचन वेस्टवर टाकायचं, म्हणजे काय होतं चिलटं बसत नाहीत आणि ते खत बनत राहतो, खताची तयारी होते ना, त्यामुळे ती झाकायचं सारखं, तर ती लक्षात राहत नाही त्यांच्या. छान झालं का रस्ता? टाईमच मिळत नाही, एकदा आत गेले कामावरून.
हे बघ मामा.
तर बघा काय जाता तुम्हाला आज जरासा बाहेरचा नजारा दाखवते, काय कामात होत. अरे नवीन फुल आलं इथं गुलाबचं. आहा छान आले पिवळं फुलं. हे काय पिवळं एक होतं ते वाळून गेलं. छान झाले ना नजारा,
तिकडे काय
छान झाले. इथं जरासं आपण स्वच्छता करूया. पण ही ढेर अजून एवढा पसरायचा आहे ना. काल असं इथं ह्याच्यावरनं ट्रकवाल्यानं घातले, असं वाटलं इकडं पलटी होते आता, एवढं वाकडं करून चालू होत होतं. आज नाही तिकडनं इकडं घ्यावं, तिकडं शेवटच्या ह्याच्यात टाकायला. आणि ती काय ठेवलेलं आहे? हां ती डांबर आहे वे. मला वाटलं ती काय नाही ठेवलंय. हम्म डांबर आहे. ए ए, बघ बघ अतुल, बघ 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 लवकर. आम्हाला पाल म्हणलं की आम्हाला लई भीती वाटते. हां तिथं आहे झाडापाशी.
हे बघा, सगळ्यातच रस्ता झाल्यात. आता हे एवढा राहिलाय, ही शेवटची ही खडी, त्यानंतर ही बारीक खडी आणि त्यानंतर डांबर. तर आता बघूया कसा होतंय, तुम्हाला नक्की बघायला मिळणार. अरे झेंडूचं झाड किती अजय, झेंडू झाड किती चांगलं फुटलं होतं, शेळ्यांनी खाल्लं बघ, लय फुटलं होतं चांगलं. आता म्हणलं आता कळ्यान भरतंय, तोपर्यंत शेळ्याने खाल्लं. हे बघा तिथं लाल फुलाचं एक आहे, गौरीची खाली बघा किती रोपं आल्यात. हे बघा किती रोपं आल्यात. पण ती शेळ्या शेळ्या काय त्याला खात नाहीत असं वाटतंय मला, की ह्याचा शेंडा तुटलाय ह्या झाडांचा, पण त्या केळ्या हे आपलं गौरीच्या ह्याचा शेंडा तुटल्याला दिसत नाही, म्हणजे खाल्ल्याला शेळ्यांनी. हे बघा गुलाबी फुल पण आले गुलाबचं, हे बघा. आणि हे पण हे बघा सगळ्या प्रकारची वेगवेगळे लावलेले आहेत. आता फक्त पिवळी जास्वंती आणि अबोली जास्वंती मला पाहिजे आहे. ऑरेंज आहे पण पिवळी आणि अबोली नाही आहे. तर बघूया आता कधी आणायचं, नर्सरीत जाणार आहे आता. वेगवेगळे जरा कलरची आणि वेगवेगळ्या जातीचे झाडं आणायचे. म्हणजे हे गुलाबचं इथं पण लागले फुल, तिथं शेंडा खाल्ला होता शेळीने, पण आता एक कळी येऊन फुल लागले, छान लागले फुल. ते पावसाळ्यात कसं होते, पाय पुसायची बी लवकर वाळत नाही, मग त्यासाठी काय असते एक्स्ट्रा एखादा कपडा पातळ तिथं ठेवायचा आणि मग ते धुवून टाकायचं. म्हणजे काय होतंय, पाय पुसायला बिगर पाय पुसता यायचंच नाही घरात. पावसाळ्यात काय होतंय, जम्स असतात बाहेर आणि ते सगळं बाहेरच आपण स्वच्छ करतोय आज, पण तरी पण पाय पुसून आलं ना तर आणि जरा घर स्वच्छ राहते दिवसभर, त्यामुळे स्वच्छ येतं. तर गाईज बघा आता हे बघा, हे नवीन कपडे आणल्यात सगळे परकरे, आणि कोरवारा घालायचं नसते म्हणत्या, तर मग मी आता सगळे शॅम्पूच्या पाण्यातनं काढल्यात, तरी पण थोडासा कलर गेलाय ते परकरांचा, नवीन परकरांचा. आणि इकडं हे बघा आत्ता मी शिवून आणल्यात साडीवरची ब्लाऊज जराशी वेगळ्या कलरची आणि हे बघा काटापदराची व्हाईट, म्हणजे वेगवेगळ्या कलरची असली म्हणजे कधी पण घालतात. आणि मला कसं होतंय, जास्त काटापदराचे आवडत नाहीत, ते जीव घाबरतो, जास्त कडक आणि जाड असले ना कपडे घालू वाटत नाहीत. मग पातळ साड्या पातळ ब्लाऊज असे असतील ना तर ते घालू वाटतात. म्हणून हे बघा आता आणल्यात टेलरकडं शिवून, आणि आता शॅम्पूच्या पाण्यातनं सगळे ब्लाऊज आणि ते परकर काढल्यात. आज जरा उघडलेला आहे, उघडलेला असल्यामुळे मी म्हटलं चला आता लवकर आजच गेले बाहेर तर लक्षात आलं एकदम की त्या टेलरकडनं आणलेली पिशवी तशीच पेक पडली होती. शेतात गेलो तसंच, मग शेतात आल्यावर पण दोन दिवस असंच गेला आराम करण्यात. आता म्हणलं आज धुवून वाळू घालूया, ऊन पण आहे थोडंसं गरम वाटायला लागले आणि म्हटलं वाळून जातात. आणि फुलं बघा किती लागल्यात, हे बघा हे बघा किती लागल्यात फुलं, कलर वेगवेगळ्या कलरचे. अजून अजून हां, हे बघा शेवंती बघा. आणि हे बघ आता किती छान फुटलं, मोठ्याच्या मोठं झाले फुल. हां है ना, मोठं झालंय का मला?
हं.
मोठं झालंय का नाही?
हं.
किती मोठं झालंय.
आणि अजून एक.
हा अजून एक आहे. तर आता हे दीदीनं वाळू घातलेल्या पिशव्या वाळल्या त्या नाही अजून वल्ल्या त्या, थोडं इकडं घालते उन्हाच्या साईडला. वाळल्या त्या थोड्याशा, हे लागतात शियाला दप्तर काय तर पुस्तका घेऊन जायला, त्यामुळे सगळ्या धुतल्या त्या. तर आता अशा पिशव्या आपल्या कपड्याच्या असू द्या, ह्या असू द्या, आणि आपल्या अशा आणलेल्या असतात ना बंदाच्या पिशव्या, त्या अशा धुवून धावून व्यवस्थित ठेवल्या आपल्याला कधी पण कुठे जायचं असलं तर लगेच काहीतरी घालून न्यायला म्हणजे त्याचा यूज म्हणजे त्याचा वापर करता येते. आणि आपल्या ज्या सारखा आपण विकत पिशव्या आणतो त्याचा त्याची पण बचत होत्या, दोन रुपयाची आपल्या दोन रुपये आपल्या अशी वाचते आणि आपल्याला पिशव्याचा सारखं सारखं यूज पण करता येते. आणि ब्लाऊज असू द्या, वेगळ्या वेगळ्या पिशवीतनी ब्लाऊज, एका पिशवीत परकरं, एका पिशवीत रुमाल, मास्क, असं वेगवेगळ्या पिशवीत ठेवलं ना तर कप्प्यातनी आपल्याला घावतं पण. रुमालच्या पिशवीत रुमाल, मास्कच्या पिशवीत मास्क, आणि ब्लाऊजच्या पिशवीत ब्लाऊज, परकराची पिशवी असली तर परकरं. तर असे सगळ्या वेगवेगळ्या आम्ही करून ना कप्प्यात भरून ठेवतोय. म्हणजे घाईच्या टायमात ना लगेच आपल्याला एक पिशवी काढली की घावतंय जी आपल्याला पाहिजे ती त्या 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 पिशव्या काढायच्या आणि लगेच पटापटा घ्यायचं आणि आवरून पळायचं. तर एकत्र ठेवल्यावर काय होतंय, घडी पण विस्कटते आणि घावत पण नाही लवकर. इथंच ठेवलं इथं ठेवलं का आपण असं हुडकाय जातो का नाही, ती मागं मागं जात जाते कपाटातलं. त्यामुळं ह्या पिशव्यांचा वापर करायचा. तर आता बघा हे वाळू घातल्या त्या आणि अजून तीन पडल्या त्या बाहेर. आज मी म्हटलं तर एवढंच धुवून वाळू घालूया, नंतर ते चार पाच वाजता बघू. आता पिशव्या वाळवायच्या म्हणजे धुवायच्या वाळवायच्या ना अशा कप्प्यात घडी करून एका कॅरी बॅगमध्ये ठेवायच्या, वेळ आली की त्याचा वापर करायचा. चला, झाडांची ना माती वाळल्यासारखी झाली, म्हणजे आता दोन तीन दिवस झाला पाऊस नाही. काल थोडासा पडला पण एवढा नाही पडला की झाडातली माती वल्ली राहण्यासारखी. तर आता जरा पाणी घालते आणि मग खाली जाते. तर कपडे वाळतात आणि झाडांना पाणी पण बघून यावं म्हटलं, दोन्ही कामं होतात. आणि बघू आता चार वाजता जमलं तर शेवग्या शेंगा पण काढायच्या बघा किती लागल्या. तर शेवग्या शेंगा आहेत बघा, म्हणून मी बाजारात शेवग्या शेंगा आणल्या नाही म्हणलं आहेत. काका काय म्हणलं, ए मुल कुठे गेलं? हा हाय मुला इकडे या. काका म्हणले की शेवग्या शेंगा घे बाजारात ना, बाजारात गेलतो त्या दिवशी, नको म्हणलं आपल्या झाडाला आहे त्या, आणि आपल्या भाजीपुरत्या आठ दिवसाला आठ दिवसाला निघाल्या तर बास आहे. तर आता ह्या शेंगा लागायला लागल्या. आणि शेंगा काय झालं तुम्हाला सांगते काय, या झाडाचं जरा उशीर नाही लागल्या. तर ह्या शे झाड कसं झालं, एक एक झाड कसं असतंय उंचीला कमी असते आणि शेंगा लागतात, पण ही झाड वेगळं आहे. ही आमच्या आईच्या इकडं आणलेलं झाड आहे. आणि झाड म्हणजे बी, आईनं आमच्या शेंग आणली होती, ते शेंगेचं बी काढलं आणि लावलं होतं. तर टेरेस गार्डन लावलं, टेरेस गार्डन काय लवकर उंची वाढत नाही त्याची, मग तिथनं काढलं आणि खाली लावलं, मग एवढी उंची वाढलं. तर पोरांनी काय म्हणलं की मम्मी शेंगा लागत नाही तर काढून टाकूया. नाही म्हणलं अजिबात काढायचं नाही, शेंगा लागल्यानंतरच लईच आपल्याला अडचण झाली तर काढायचं, नाही तर मग हे जे बी ठेवायचं, शेंगा दोन तीन वाळवून आणि मग काढायची. इथं अडचण झाली. आता एक कंपाऊंडमध्ये काय होतंय, लई झाडं असली तर अडचण होते आणि मच्छर बसतात, त्यामुळं सिंगल सिंगल झाडं ठेवायला लागतात.
तर म्हणलं याच्या शेंगा ठेवायच्या दोन वाळवून आणि मग शेतात लावायचं. शेतात पण मोठं झाड झाल्यानंतर, ह्या शेंगाचं मोठं झाड झाल्यानंतरच तोडायचं, त्याच्या आधी काही तोडायचं नाही. आणि असं म्हणलं मी, आणि एक पंधरा वीस दिवसात बघितलं तर शेंगा लागल्या होत्या छोट्या छोट्या. मग अजय म्हणला मम्मी तू बरोबर बोलली की शेंगा लागल्यात का बघूया, लागल्यानंतरच तोडायचं, नाही तर अजय आमचा म्हणला तर तोडून टाकूया, अडचण व्हायला लागल्या. नको म्हणलं, शेंगा लागल्यावर चव बघायची कशी आहे, चांगल्या चवीला असल्या तर ठेवायचं. तर असं काय ना काय असं, आपल्याला जर वाट बघायची नसली आता थोडीशी वाट बघायची. वाट बघितल्यानं काय होतंय, आपल्याला थोडं का होईना झाड सुख देतं देतं आणि त्या झाडाचं आपल्याला महत्त्व पण कळतं. झाड आलं मोठं आणि आपण तोडून टाकलं तर त्याचा उपयोग नाही. त्याचं महत्त्व पण कळतं की एवढं मोठं झाड केलंय तर त्यानं काय आपल्याला दिलं आणि आपण त्याचा किती आनंद घेतला. तर चला आता जाऊया खाली, पोरं जाणार बाहेर. चला
बस फक्त जरा आराम भेटला कपड्यांचा. आणि आता पाऊस परत चालू झालाय आणि मम्मीचं काम पण चालू झालंय बघा.
पाऊस चालू झालाय.
हे ओलणे बांधल्यात बघा कशा, पूर्ण पोर्चमध्ये आमच्या सगळ्या ओलणेच ओलणे झालेले आहेत आणि स्टोरूममध्ये पण ओलणे आहेत.
हा
तर आता मम्मीचं बघा काम अजून वाढलेलं आहे, कप वाळत नाहीत. आता तुम्हाला सांगतो कसं असते आमचे.
टिकली लावली नाही मी आज बघा.
हां, सकाळपासून कामं चालू आहेत, तिची टिकली लावली नाही म्हणजे तिचं हित आहे का नाही काय जखम होत्या, त्यामुळे ते टिकलीनं त्याचं गम असतोय ना, त्याचं जखम होत्या, त्यामुळे कुंकू लावते मम्मी.
हा सकाळपासून कामच चालू आहे. हा स्वतःला बघितलंच नाही आणि इथं जखम पण होते. हा जखम होत्या म्हणून मी जरा कधी कधी घरात राहिली ना अशी तर मग बिगर टिकलीच ठेव.
हां
इथं पण इथं खाज उठत्या, इथं मांग भरत्या का नाही, इथं पण खाज उठत्या.
हां, इथं पण जखम झालती, मी क्रीम आणून दिलता तरी त्यामुळे जरा आता कमी झाली, नाहीतर एवढं व्हायचं की पाणी सुटायचं त्याला.
हाय लावत्या तरी कमी आहे. हा मग काय, काल रात्री बाजार आणलाय.
हम्म
काल दिवसभर तिकडं शूटमुळं कंटाळा आलता, पण बाजार जरूर होता म्हणून बाजार आणला.
हां, त्या अजून हा असा बाजार, हा असा बाजार राहिला बघा.
हा हाय असं ठेवलाय, पण काल बाजार बी जरूर होता आणि कंटाळा पण आलता, पण आणून ठेवणं जरूर होता. आणून ठेवला पण अजून खोललं नाही, आता बसून खोलणार जरा आराम करून. आत्ता जरा असं खाल्लंय <laughs> आता जरा आराम करायचं म्हणून.
अगं ती गोधडी बाहेरच राहिली की हो ती गेटवरची आणू का?
मग अरे बाबा भिजू दे बघ आता. थांब, चप्पल आणणार तिथं टाक.
तर पाऊस चालू झाला बारीक, या गेटवर टाकलेलं इथंच राहिलं बघा, कोणाचं लक्षच नाही गेलं, थोडी भिजली.
ती चप्पल इथं उभा कर आणि ती वाली घालायची. तर गाय आत्ता बघा, हे बघा हातरून चाललंय आणि मला तर एवढा थकवा आला ना, मी हे बघा इथं आराम चाललाय. हे माझी उशीर, हे बघा गोधडी आमच्या आईने शिवलेली. हे बघा, हे बघा आईच्या हातच्या आमच्या, हे बघा, हे बघा दिसते का तुम्हाला हाताची शिलाई. आमच्या आई आता वारल्या, आमची आई दोन वर्ष होत आले आता. पण हे बघा एवढी चांगली आहे नाही हातावर शिवलेली गोधडी. तर एवढी कांबरली जी झोपले मी, मला लय कसतर व्हायला लागलं. हे बघा हातावरच्या गोधड्या आहेत सगळ्या. हे बघा माती किती गेल्या.
हे आता हे सगळं सकाळी उठल्यावर केले, नखं कट करून घेणार. हे बघा नेल कटरनं कट करायचं. किती गेलं तर असं मातीचं काम केलं या किचनवरचं साफसफाईचं काम केलं ना या आपलं झाडाखालचं, तर असंच माती बसते बघा नखातनी जाऊन. तर आता सकाळी आंघोळीच्या आधी नेल हे कट करणार आणि मग आंघोळीला जाणार.
तर नेल कट करायचं.
हे पोटात गेलं का नाही मग पोटात दुखतंय आपल्या, हे मळच गेला की चुकून जेवताना हे.
हे माती गेल्या का आता मातीतलं उघरलेलं?
हां हे शेतातलं ते माती उपडून उपडून काढले ना ते गवत, चिखलच आहे सगळ्या शेतात.
हा. आणि हे किती भारी साडी शिवल्या.
हां बघ की तर रे अजय अजय मी आई सगळे आम्ही बसलो होतो.